नमस्कार, मी सुरेश मरगळे, ज्ञानप्रबोधिनी युवक विभाग. सध्या महाविद्यालयीन शिक्षण सुरू आहे, त्याचसोबत ज्ञानप्रबोधिनीच्या हराळी केंद्रावरती पूर्णवेळ कार्यकर्ता म्हणून कार्यरत आहे. दोन हजार अठरा साली नुकतीच बारावीची परीक्षा झाली होती आणि उन्हाळ्यामध्ये श्रीकांत दादाने झालिया दर्शन माणूस होण्याचा एक प्रयत्न हे पुस्तक वाचायला दिलं. हे पुस्तक वाचल्यानंतर त्या केंद्राला, अंबेजोगाईच्या केंद्राला आणि प्रसादाला भेट द्यावी अशी खूप इच्छा झाली आणि त्या सुमारास महाराष्ट्रात पाणी फाउंडेशन वॉटर कप स्पर्धा जोरात सुरू होती. त्यानिमित्ताने तिकडे गेलो. दरवर्षी वीस वीस दिवस राहिलो, लोकांशी राहिलो, लोकांशी गप्पा झाल्या, गावांमध्ये श्रमकार्य केलं आणि यातूनच माझा मीपासूनचा आम्हीपर्यंतचा प्रवास सुरू झाला. ह्या गावांमध्ये राहिलो, युवकांसोबत राहिलो, स्पर्धेमध्ये, चळवळीमध्ये लोकांनी लोकांना वाहून दिलेलं पाहिलं, पाण्यासाठी लोकांचं कष्ट पाहिलं आणि त्याच्यातूनच आपण ह्याच्यासाठी काम केलं पाहिजे असं पुढे वाटू लागलं. आणि मी माझं हराळी केंद्रावरचं काम त्याच्यातूनच पुढे सुरू केलं आणि पाण्यात काम करायचं असं थोडंसं ठरवून टाकलं. ह्याच्यामध्ये विवेकवाडी परिवारातील सदस्य दरवर्षी काही ना काही सहभाग घेत असतात. हा हा अंबेजोगाईच्या केंद्रावरती येत असतात, आजूबाजूच्या लोकांसाठी काम करत असतात, शहराकडून गावाकडे लोक येत असतात आणि शहरातल्या आणि गावातल्या दोन्हीकडच्या ह्या भगीरथाच्या पुत्रांचं दुष्काळ संपवण्यासाठी अविरत प्रयत्न चालू असतात. ह्या सर्व भगीरथाच्या पुत्रांना भेटण्याची संधी आपल्या सर्वांना मिळते आहे, संधी मिळणार आहे तीन जानेवारी दोन हजार एकवीस रोजी, वार रविवार, सायंकाळी पाच वाजल्यापासून साडेसहापर्यंत आपण सर्वजण एकत्र ऑनलाईन मिळणार आहोत. फेसबुक, यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक लाईव्ह हा कार्यक्रम होणार आहे. आपण सर्वांनी ह्या कार्यक्रमाला आवर्जून यावं, ह्या भगीरथाच्या पुत्रांचे अनुभव नक्की ऐकावेत आणि त्याच्यातून आपणही आपल्या कामासाठी प्रेरणा घ्यावी असं मला वाटतं. धन्यवाद.